श्रावणी,
आ?
आज तू संडे स्पेशल काय खाणार?
हम्म, तू आज माझी फेवरेट pav bhaji बनव.
ओके.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे रेस्टॉरंट स्टाईल पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर भाजीसाठी आपल्याला इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या भाज्या लागणार आहेत ते आपण पाहूयात. तर इथे मी साधारण चार ते पाच कांदे घेतलेले आहेत, फ्लॉवर घेतलेला आहे, पाव फ्लॉवर जो आहे पाव किलो घेतलेला आहे. त्यानंतर एक शिमला मिर्च, टमाटे जे आहे साधारण दोन ते तीन तुम्ही इथे यूज करू शकता. त्याचबरोबर वाटाणे घेतलेले आहेत आणि दोन मीडियम साईजचे गाजर घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या भाज्या ज्या आहेत छान अशा कट करून घ्यायच्या आहेत. खूप बारीक पण कट नाही करायचे, कारण आपण अशाही सगळ्या भाज्या शिजवणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या कट करून घेऊ शकता. तर इथे आपले बटाटे, गाजर आणि फ्लॉवर कट करून झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे एक बीटचाही यूज केलेला आहे. बीटचा यूज यासाठी केलेला आहे जेणेकरून आपल्या भाजीला खूप छान असा कलर यावा. तर साधारण इथे एक बीट घेतलेला आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊयात. त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर सिम्पली ह्याच्यामध्ये पहिल्यांदा फक्त भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला जे कांदे लागणार आहे, शिमला मिर्च आपण ते नंतर कट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ह्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये बॉईल करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे तर ह्याच्यामध्ये आपण साधारण दीड ग्लास पाणी यूज केलेला आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर काय होऊ शकतं ते कुकरच्या सिट्टीमधून बाहेर येतं. त्यामुळे इथे दीड ग्लास पाण्यामध्ये आपल्या भाज्या छान शिजणार आहेत. आणि चवीनुसार मी इथे मीठ ॲड केलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर आता इथे आपला कुकर जो आहे आपण लावून घेऊया. साईडला कुकर होते तोपर्यंत आपण इथे कांदा कट करून घेऊयात. तर पावभाजीसाठी आपल्याला खूप बारीक कांदा लागतो, तर त्यासाठी इथे मी चॉपरचा यूज केलेला आहे. तर चॉपरमध्ये आपण सगळ्याच म्हणजे कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर चॉपरमध्ये खूप छान असं कांदा बारीक होतो. तुम्हाला हवा तशा पद्धतीने तुम्हाला बारीक करता येतो, म्हणजे खूप मीडियम साईजचा पाहिजे तर मीडियम साईजचाही करता येतो. तर इथे आपला बघू शकता कांदा खूप छान असा बारीक करून झालेला आहे. त्यानंतर इथे एक शिमला मिर्च घेतलेली होती, ती पण आपली छान अशी चॉप करून झालेली आहे, बघू शकता. आणि त्याचबरोबर टमॅटो, टमॅटो तुम्ही चॉप करून घेऊ शकता किंवा तुम्ही मिक्सरला त्याची प्युरी बनवू शकता, पण इथे मी चॉप करून घेणार आहे कारण याच्यामध्येही आपल्याला छान असं ते बारीक करता येते, बघू शकता. तर इथे आपलं कांदा, टमॅटो आणि शिमला मिरची आहे छान असे चॉप करून झालेले आहेत.
त्याचबरोबर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण दोन ते तीन पळ्या तेल घेतलेलं आहे आणि एक वाटी जो कांदा होता आपला तो मी इथे परतायला टाकलेला आहे. तर आता कांदा आपण परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शिमला मिर्च ॲड करायची आहे. शिमला मिर्च आणि कांदा छान परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमॅटो ॲड करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला टमॅटो, कांदा आणि शिमला मिर्च छान असं शिजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला वरून मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे साधारण एक चमचा हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे आपण पावभाजीचा मसाला आणि गरम मसाला यूज करणार आहोत. तर बघू शकता खूप छान आत्ताच भाजीला खूप छान कलर आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एक चमचा जो आहे गरम मसाला यूज करणार आहोत, त्याचबरोबर एक चमचा पावभाजी मसाला. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस जो आहे स्लो करून कांदा म्हणजे हा जो मसाला आहे तो आपल्याला शिजवून द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या इथे शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही खूप छान असे शिजलेल्या आहे. साधारण तीन शिट्ट्यामध्ये ह्या भाज्या सगळ्या शिजून जातात, अजिबात कच्च्या राहत नाहीत. आणि इथे तुम्ही स्मॅशरने सगळ्या भाज्या ज्या आहेत स्मॅश करून घेऊ शकता. बघू शकता इथे सगळ्या भाज्या स्मॅश करून झालेल्या आहेत. तर आपण जो मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत, बघू शकता. तर अशा पद्धतीने आता हा पूर्ण मसाला जो आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भाजी जी आहे ह्याच्यात पाणी बघू शकता जास्त नाही आहे, जशी आपल्याला पावभाजीसाठी भाजी लागते सेम तशाच पद्धतीने आपण इथे बनवलेली आहे. वरून एक चमचा तूप ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आणि भाजीला खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर जे कोणी आपल्या चॅनलवरती आज नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. आता वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली भाजी जी आहे रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला जे पाव गरम करायचे आहे तर इथे मी मसाला पाव बनवलेले आहेत. तर थोडीशी भाजी ॲड करून त्याच्यामध्ये पाव ठेवून आपल्याला छान असे पाव जे आहेत तूप लावून गरम करून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात अशा पद्धतीने पाव तुम्ही बनवल्यावर, लहान मुलंही त्याला खूप आवडीने खातात. तर आपली इथे पावभाजी रेडी झालेली आहे, बघू शकता. तर आपण ताटामध्ये पाव आणि भाजी जी आहे घेऊयात. बघू शकता भाजीला खूप छान असं रेड कलर आलेला आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यात जास्त मसाले ॲड करायची गरज नाही. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर अवश्य त्याच्यामध्ये बीट घालू शकता, जेणेकरून त्याच्यात तिखट जास्त ॲड करायची गरज नाही लागणार आणि बीटमुळे भाजीला खूप छान असा कलर पण येईल. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. Thank you.
Shravani.
Thank you mamma.